सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 13वा ओवी क्रमांक 1061 पासून आता सुरुवात करूयात. पै नाना प्रयोजनशीळे दीर्घे वक्रे वर्तुळे होती एकाचीच फळे तुंबिणियेची. ज्याप्रमाणे एकाच भोपळ्याच्या वेलाला जसजसा आधार असेल तसतसे लांब, वाटोळे व वाकडे असे भोपळे येतात. होतू का उजू वांकुडे परी बोरीचे हे न मोडे तैसी भूते अवघडे परी वस्तू उजू. बोरीचे झाडाची फांदी सरळ असो किंवा वाकडी असो तिला बोरीचीच म्हणतात. त्याप्रमाणे जीवमात्र जरी वेडेवाकडे असले तरी त्यातील आत्मा म्हणून जी वस्तू आहे ती सरळच आहे. अंगाकरणी बहुवसी उष्णता समान जैशी तैसा नाना जीवराशी पुरेशू असे. पुष्कळ निखारे जरी असले तरी त्यांची उष्णता सारखीच असते. त्याप्रमाणे पुष्कळ जीवराशी जरी असल्या तरी त्यातील परमात्मा एकच आहे. गगनभरी धारा परी पाणी एकची वीरा तैसा या भूताकारा सर्वांगी तो. वीरा अर्जुना, सर्व गगनातून जरी पावसाच्या धारा पडत असल्या तरी त्यातील पाणी एकच आहे. त्याप्रमाणे हे भूतांचे आकार जरी निरनिराळे असले तरी सर्वांचे ठिकाणी परमात्मा म्हणून जो आहे तो एकच आहे. हे भूतग्राम विषम परी वस्तू ते एथ सम घटमठी व्योम जियापरी. घट अथवा मठ यातील आकाश जरी निराळ्या आकाराचे असले तरी ते आकाशरूपाने एकच असते. त्याप्रमाणे भूते जरी निराळी असली तरी त्यातील आत्मा म्हणून जी वस्तू आहे ती एकच आहे. हा नाशता भूतभासू एथ आत्मा तो अविनाशू जैसा केयुरादिकिंकसू सुवर्णाचा. सुवर्णाचे बाहुभूषणे इत्यादी अलंकार जरी पुष्कळ असले तरी सर्वातील सोन्याचा कस एकच असतो. त्याप्रमाणे भूतांचा भास नाशवंत असून त्या सर्वातील आत्मा हा अविनाशी आहे. एवं जीवधर्महीनो जो जीवेसी अभिन्नो देखे तो सुनयनो ज्ञानिया माझी. याप्रमाणे व्यावहारिक जीवधर्माहून वेगळा आणि पारमार्थिक जीवाशी अभिन्न असा परमात्मा आहे असे ज्ञानी लोकात जो बघतो तोच उत्तम डोळस होय. ज्ञानाचा डोळा डोळसा माझी डोळसू तो वीरेशा हे स्तुती नोहे बहुअसा भाग्याचा तो. ज्ञानाच्या डोळ्यामुळे जे डोळस आहेत त्यांच्यातीलही हा मुख्य डोळस होय. अर्जुना, ही त्याची स्तुती करीतो असे समजू नको. फार काय सांगू, परमभाग्यवान पुरुष तोच.
श्लोक 28वा. समं पश्यन् हि सर्वत्र समवस्थितमीश्वरं न हीनस्त्यात्मनात्मानं ततो याति परांगतिम. अर्थात कारण सर्व भूतांमध्ये समानत्वाने एकरूपाने अवस्थित असलेल्या ईश्वराला सम पाहणारा आपणच आपल्याला मारीत नाही, हिंसा करीत नाही, त्यामुळे परमगतीला जातो. हे गुणेंद्रिय धोकोटी देह धातूंची त्रिकुटी पांच मेळावा ओखटी दारुण हे. हे शरीर म्हणजे गुण व इंद्रिये यांची धोकटी आहे. वात, पित्त व कफ या धातूंनी हे भरलेले आहे. वाईट अशा पंचतत्वांनी बनलेले असून हे बलवान आहे. हे उघड पांच वेऊली पंचधा आगी लागली जीव पंचानना सांपडली हरिणकुटी हे. हे उघड उघड पाच नांग्यांची इंगळीच होय. याला पाच प्रकारचे अग्नी लागले आहेत व जीवरूप सिंहाला शरीररूपी हरिणाचे खोपट सापडले आहे. वास्तविक सिंहाला ज्याप्रमाणे हरिणाच्या खोपटीचा नाश करून टाकण्यास काहीच प्रयास नाही, त्याप्रमाणे जीवाने अनित्य शरीरादिकांचा नाश करून टाकण्यास काहीच अडचण नाही. तथापि काय चमत्कार सांगावा? कोणीही त्याच्या नित्यभावाची सुरी अनित्य जे देहादिक यांच्या पोटात घालून नाश करीतच नाही. परी इये देही असता जो न येची आपण या घाता आणि शेखी पंडुसुता तेथेची मिळे. तथापि अर्जुना, जो ज्ञानी आहे तो या देहात असूनही आपला घात करून न घेता शेवटी ब्रह्मपदालाच जाऊन मिळतो. जेथ योग ज्ञानाची या प्रौढी ओलांडुनिया जन्मकोडी न निगोईया भाषा बुडी देती योगी. ज्या पदाला योगज्ञानाच्या प्रौढीने कोट्यावधी जन्म ओलांडून पुन्हा जन्म घेणार नाही असे म्हणून त्या ठिकाणी योगी लोक बुडी देतात. जे आकाराचे पैल तीर जे नादाची पैल मेर तुर्येचे माझ घर परब्रह्म हे. ते ठिकाण कोणते म्हणशील तर जे आकाराच्या व नादाच्या पलीकडील व तुर्येचे जे मध्यघर ज्याला परब्रह्म असे म्हणतात. मोक्षासकट गती जेथे येती विश्रांती गंगादी आपांपती सरिता जेवी. आणि ज्याप्रमाणे गंगादी नद्या समुद्राला जाऊन मिळतात त्याप्रमाणे मोक्षासह वर्तमान सर्व गती ज्या ठिकाणी विश्रांतीला येतात. ते सुख येणेची देहे पाय पाखाळणिया लाहे जो भूत वैषम्ये नोहे विषमबुद्धी. जो भूतांच्या वैषम्यामुळे विषमबुद्धी होत नाही त्याला ते सुख याच देहात पायाखाली तुडवावयास सापडते, म्हणजे ते सुख आपण होऊन त्याच्या पायापाशी येते. दीपांचिया कोडी जैसे एकची तेज सरिसे तैसा जो असतुची असे सर्वत्र ईशू.
पुष्कळ दिवे जरी असले तरी त्या सर्वांचे तेज एकच असते. याप्रमाणे पूर्वीपासून अनादी असा जो परमात्मा तो सर्वत्र भरलेला आहे. ऐसेनी समत्वे पंडुसुता जिये जो देखत साता तो मरण आणि जीविता नागवे पुढा. हे पंडुसुता, याप्रमाणे ज्याचे जीव व आत्मा याविषयी समत्व आहे तो जन्ममरणांच्या कचाट्यात सापडत नाही. म्हणून तो दैवागळा वानीत असो वेळोवेळा जे साम्य सेजे डोळा लागला तया. म्हणून तो मोठा भाग्यवान आहे अशी त्याची आम्ही वारंवार स्तुती करीतो, कारण तो सौम्यरूपी शय्येवर निजलेला असतो. श्लोक 29वा. प्रकृत्यैव च कर्माणि क्रियमाणानि सर्वशः यः पश्यति तथात्मानम् अकर्तारं स पश्यति. अर्थात जो सर्व कर्मे प्रकृतीकडूनच ईश्वराच्या शरीरेंद्रियाकार बनलेल्या मायेकडूनच सर्व प्रकारे केली जाणारी पाहतो, त्याचप्रमाणे आत्म्याला अकर्ता पाहतो, तोच वास्तविक तत्व पाहतो. आणि मनोबुद्धिप्रमुखे कर्मेंद्रिये अशेखे करी प्रकृतीची हे देखे साचे जोगा. आणि मन, बुद्धी इत्यादी पाच कर्मेंद्रिये व यांचेपासून होणारी कर्मे ही प्रकृतीची कर्मे होत असे पूर्णपणे जाणतो. घरींची राहाटती घरी घर काही न करी अभ्र धावे अंबरी अंबर ते उगे. घरात राहणारी माणसे सर्व व्यापार करतात, परंतु घर काही एक करीत नाही. तसेच आकाशात ढग धावताना दृष्टीस पडले तरी आकाश ज्याप्रमाणे स्थिर असते. तैसी प्रकृती आत्मप्रभा खेळे गुणी विविधारंभा एथ आत्मा तो थंबा नेणे कोण. त्याप्रमाणे प्रकृती आत्म्याचे प्रकाशाने गुणांनी युक्त होऊन पुष्कळ खेळ खेळते. तथापि आत्मा हा खांबाप्रमाणे अचल असतो, पण हे कोणी जाणत नाही. ऐसेनी येणे निवाडे जयाच्या जीवी उजिवडे अकर्तया ते पुढे देखिले तेणे. याप्रमाणे अनुभव घेऊन ज्याने आपल्या हृदयात प्रकाश पाडला आहे त्याने अकर्त्या आत्म्याला पूर्णपणे जाणले असे समज. श्लोक 30वा. यथाभूत पृथग्भावम् एकस्थमनुपश्यति तत एव च विस्तारं ब्रह्म संपद्यते तदा. अर्थात भूतांचा पृथकपणा एका आत्म्यामध्येच स्थित आहे असे शास्त्र व आचार्य यांच्या उपदेशाप्रमाणे पाहतो आणि त्या एका आत्म्यापासूनच भूतांचा विस्तार पाहतो, त्यावेळी साधक ब्रह्म बनतो. एरवी तैसी अर्जुना होई जे ब्रह्मसंपन्ना जै या भूताकृती भिन्ना दिसती एकी.
अर्जुना, ज्यावेळेस भिन्न भिन्न असलेली भूते एकत्व रूपाने पाहिल त्यावेळेसच तो ब्रह्मसंपन्न झाला असे म्हणावे. लहरी जैसिया जळी परमाणु कणिका स्थळी रश्मी करमंडळी सूर्याच्या जेवी. ज्याप्रमाणे पाण्यावरील लाटा किंवा जमिनीवरील परमाणूंचे कण अथवा सूर्यमंडळातील सूर्यकिरण. ना तरी देही अवयव मनी आघवेची भाव विस्फुल्लिंग सावेव वन्ही एकी. अथवा देहातील सर्व अवयव, मनातील सर्व भाव व विस्तवापासून निघणाऱ्या सर्व ठिणग्या या सर्व गोष्टी आपल्या उत्पत्ती स्थानापासून भिन्न दिसल्या तरी ज्या भूमिकेपासून त्या उत्पन्न झाल्या आहेत त्यांच्याशी त्या साम्यत्वानेच असतात. तैसे भूताकार एकाचे हे दिठी रिगे जैसाचे तैची ब्रह्मसंपत्तीचे तारू लागे. त्याप्रमाणे प्राणीमात्र एकाच आत्म्यापासून उत्पन्न झाले आहेत अशी ज्याच्या मनाची खरोखर खात्री झाली आहे त्यालाच ब्रह्माख्य संपत्तीचे जहाज सापडले असे म्हणता येईल.
यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.